नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आलंकारिक शब्द. मी राजेंद्र शिंदे तुमचे या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आलंकारिक शब्द. मित्रांनो, आलंकारिक शब्द या घटकावर प्रत्येक स्पर्धा परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय प्रवेश परीक्षा असेल, या प्रत्येक परीक्षेमध्ये आलंकारिक शब्द या घटकावर आधारित प्रश्न हे विचारलेले असतात. बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये आलंकारिक शब्द म्हणजे काय आणि महत्त्वाचे आलंकारिक शब्द. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्टची एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही सदर टेस्ट सोडवू शकता. सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रथम बघूया आलंकारिक शब्द म्हणजे काय. तर अलंकार म्हणजे दागिना. ज्याप्रमाणे अलंकार व्यक्तीचे सौंदर्य वाढवतो, त्याचप्रमाणे भाषेत काही शब्दामुळे भाषेला हे सौंदर्य प्राप्त होते, म्हणून त्यांना आलंकारिक शब्द असे म्हणतात. तर थोडक्यात काय, तर भाषेचे सौंदर्य वाढविणारे शब्द म्हणजेच आलंकारिक शब्द होय. बघूया महत्त्वाचे आलंकारिक शब्द कोणकोणते आहेत. ओनामा श्री गणेशा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे सुरुवात करणे, प्रारंभ करणे किंवा आरंभ करणे. त्यानंतर चरपट पंजरी किंवा एरंडाचे गुऱ्हाळ या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे कंटाळवाणे बोलणे. पुढचे शब्द आहेत अकरावा रुद्र या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अतिशय रागीट माणूस. पर्वणी, उंबराचे फूल, कपिलाषष्ठीचा योग या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे दुर्मिळ योग.
चौदावे रत्न या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मार देणे. त्यानंतर छत्तीसचा आकडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ.
बोके संन्याशी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे ढोंगी माणूस. त्यानंतर भीष्म प्रतिज्ञा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे कठीण प्रतिज्ञा. पिकलेले पान या शब्दाचा अर्थ होतो म्हातारा. त्यानंतर बृहस्पती या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे बुद्धिमान. त्यानंतर पांढरा कावळा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे निसर्गात नसलेली वस्तू. त्यानंतर मृगजळ या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे केवळ आभास. त्यानंतर मेषपात्र या शब्दाचा अर्थ होतो बावळट माणूस. वाटाण्याचा अक्षता या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे नकार. वाहती गंगा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे आलेली संधी. आणि त्यानंतर सूर्यवंशी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे उशिरा उठणारा. रुपेरी बेडी या शब्दाचा अर्थ आहे चाकरी. सांबाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अत्यंत भोळा माणूस. त्यानंतर सुळावरची पोळी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे फार जोखमीचे काम.
त्यानंतर शब्द आहे तुळशीत भांग, याचा अर्थ आहे चांगल्या घरात वाईट व्यक्ती जन्मणे. त्यानंतर तिरसिंगराव या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे तिरकट मनुष्य. त्यानंतर लोणकढी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे खोटी बातमी. सतीचे वाण या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो दृढ निश्चय.
आलंकारिक शब्दाचा अर्थ आहे रथ चालविणारा. हिंगाचा खडा म्हणजे त्रासदायक माणूस. हरीचा लाल म्हणजेच विशेष व्यक्ती. Thanks for watching this video. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि या घटकावर आधारित जी ऑनलाइन टेस्ट सोडवायची आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून सदर ऑनलाइन टेस्ट सोडवा व व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.